फक्त आला की मला सांग. आवाज येतोय माझा? मला कमेंट करा, म्हणजे माझ्या लक्षात येईल की माझा आवाज येतोय म्हणून. जाहिरात चालेल, लागेल तेवढे द्या. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. ओके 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 ओके, आला, येतोय आवाज आता. Yes, okay, fantastic. चला, संस्कृतमधले काही शब्द आपल्याला पाठ होत नाहीत आणि 2 मार्क आपले त्यामध्ये अडकलेले असतात. पहिली तालिका जी नाम तालिका आहे, आज आपण भगवत आणि श्रीमत या दोन शब्दांचा अभ्यास करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, भगवत आणि श्रीमत या शब्दाचा जसा आपण अभ्यास करत आहोत त्याच पद्धतीनं 8वीचे आणि 9वीचे हे पण शब्द आपण कायमस्वरूपी लक्षात ठेवायचे आहेत. ह्या दोन शब्दांचा उपयोग करून किंवा 8वीच्या वर्गातली शब्द, 9वीच्या वर्गातली शब्द, हे सगळे शब्द आपल्याला पाठांतरासाठी आहेत. जर मागच्या 2 वर्षात तुम्ही ह्याचा अभ्यास केला असेल तर यावर्षी तुम्हाला खूप काही सोपं जाणार आहे. जे काही माझे असे विद्यार्थी आहेत की कुठलेही ट्युशन न लावता 97-98 पर्यंत गेले, परंतु काही महत्त्वाच्या सूचनेचं पालन न केल्यामुळं 1-2 मार्कांना त्यांना मुकावं लागतं. मग आपले सुद्धा असे मार्क जाऊ नये आणि त्यातल्या त्यात आपल्याला पैकीच्या पैकी मार्क पडावे, अबाव 90च्या वर तरी मार्क असावे, जो आपला बेस्ट ऑफ 5मध्ये हा विषय नक्कीच आला पाहिजे. आता विद्यार्थी मित्रांनो, इथे मात्र संयुक्त आणि संपूर्ण या दोन्हीसाठी सुद्धा हे शब्द लागू आहेत. म्हणून असं कोणाला वाटू नये की हे शब्द फक्त संयुक्तसाठी आहेत आणि संपूर्णसाठी आहेत, असं काहीही नाही. दोघांसाठी हे शब्द तेवढेच महत्त्वाचे आहेत. तर चला मग आज पाहूया आपण श्रीमत आणि भगवत शब्द. तत्पूर्वी या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजेच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत जाईल. आलं लक्षात? चॅनलला विसरू नका, थोडं लाईक करा. चलो, रम्य संस्कृतम व्यंजनांतः शब्दसृष्टीं पश्यत. तुमच्या समोर एक चित्र मी ठेवलेलं आहे, बघूया. या शब्दासाठी तुम्हाला कोणकोणते समानार्थी शब्द माहिती आहेत हे इथे पाहायचं आहे. यालाच आपण अमर्त्यः असं म्हटलो, निर्जरः, त्रिदशः, अमरः, देवः, सुरः, विधाता, भगवान. एक शब्द मात्र मी तुम्हाला इथे गुप्त ठेवलेला आहे, तो कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला सांगू शकता किंवा मी नंतर तो तुम्हाला देणारच आहे. त्यानंतर समानार्थी शब्द आदित्यः, मित्रम, रविः, दिनकरः, भास्करः, दिवाकरः, चंडांशुः, सूर्यः, भास्वन. आता मात्र एक शब्द इथे राहिलेला तुम्हाला पाहायला मिळतो. इथे कोणता शब्द राहिला असेल बरं? तर तो शब्द होता विबुधः. हा शब्द विचारला होता म्हणून मी तुम्हाला इथे दिलेला आहे. इथे पण मुलांना समानार्थी शब्द आला नाही. आता यामध्ये दोन शब्द भास्वान आणि भगवान हे आपल्याला पुढे कामा येणार आहेत. त्यानंतर वत प्रत्ययांताः, यामध्ये आपल्याला भगवान, भास्वान, विद्यावान, गुणवान, ज्ञानवान आणि कलावान या शब्दांची ओळख होते. त्यानंतर मत प्रत्ययांताः श्रीमान, शक्तिमान, बुद्धिमान, आयुष्यमान, हनुमान आणि कीर्तिमान या शब्दांचा परिचय आपल्याला होत असतो. मग या शब्दांचा जर आपण विचार केला तर एका बाजूला आपल्याला काय पाहायला मिळतं? वत प्रत्ययांत शब्द पाहायला मिळतात, दुसऱ्या बाजूला मत प्रत्ययांत शब्द पाहायला मिळतात. या दोन्ही शब्दांचा अभ्यास आपण करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, शब्द लक्षात राहत नाहीत, परंतु जर छोट्या पद्धतीनं की एक छोटीशी पद्धत आहे ज्यामुळे आपल्याला शब्द पूर्णपणे माहिती होऊ शकतो किंवा पाठ होऊ शकतो. मग ती पद्धत कोणती आहे तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे.
म्हणजे पूर्ण व्हिडिओ पहा आणि याप्रमाणे चालणारे शब्द तुम्हाला पुस्तकात कुठेही चालवून दिलेले नाहीत, ते तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून व्हिडिओ पॉज करून तुम्ही शब्द लिहू शकता. यदा कदाचित भगवत शब्दाप्रमाणे चालणारे शब्द जर एखादा परीक्षेला विचारला तर त्या शब्दाचं करेक्ट रूप आपल्याला कोणतं आहे हे लिहिता येईल. आलं लक्षात? तर चला पाहूया. एतान व्यंजनांतन अवगच्छत ही काही शब्द बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. शिरः शिरस सकारांत शब्द, त्याच्यानंतर योम योमन, ब्रह्मा ब्रह्मन, अध्वा अध्वन, पक्षी पक्षीन, हिमवान हिमवत. आता इथे मी काय केलं, मूळ शब्द घेतले, प्रतिपदिकम शब्द म्हणतात त्याला. सिरहचं सिरस, योमचं योमन, ब्रह्माचं ब्रह्मन, अध्वाचं अध्वन, पक्षीचं पक्षीन आणि हिमवानचा मूळ शब्द आहे हिमवत. मग वत प्रत्ययांत शब्द कशा पद्धतीनं चालवली जातात हेच आपण इथे पाहू. भाषासूत्रम तुमच्यासाठी. आतापर्यंत आपण काय काय केलं याबद्दलची माहिती. माझा एकदा आवाज येतोय का? कोणीतरी लाईव्ह आहे त्यांनी मला फक्त कमेंट करून फक्त एकदा सांगा की सर तुमचा आवाज क्लिअरली चांगला येतोय म्हणून. यस एवढं कमेंट केलं तरी बस झालं, मग मी पुढे जात जाईल. अंतम लिंगम स्त्रीलिंगम नपुसकलिंगम. आपण कोणकोणते शब्द पाहिले होते हे तुमच्या लक्षात येईल. सकारांत शब्द आपण चंद्रमस हा नववीला शब्द पाहिला, अपसरस हा पण स्त्रीलिंगी शब्द नववीला पाहिला आणि पयस हा शब्द आपण नववीला पाहिला. म्हणजे सकारांत शब्द चंद्रमस, त्याच्यानंतर अप्सरस आणि पयस, त्याच्यानंतर तकारांत मरुत, तडित आणि जगत. ओके, यावर्षी हे दोन्ही शब्द आपल्याला नववीला होते. यावर्षी वत आणि मतमध्ये भगवत आणि श्रीमत हा शब्द आपण पाहणार आहोत. याची स्त्रीलिंगी रूपं कशी तयार होतात तर ई दीर्घ इकारांत जोडल्यानंतर प्रत्यय जोडला की नदी शब्दवत रूपे चालू होतात. म्हणजे जर आपल्याला आठवीचा दीर्घ इकारांत नदी शब्द जर पाठ असेल तरच आपल्याला भगवतचं भगवती, श्रीमतचं श्रीमती असे शब्द तयार करता येतील. ते शब्द मी जसे भगवती आणि श्रीमती या पद्धतीने तयार केले. परत पुन्हा प्रत्ययांत इन्नंत शशिनी या शब्दाला जर आपण दीर्घ इकारांत लावलं तर शशिनी आणि योगिनी असे दोन शब्द तयार होतात.
विद्यार्थी मित्रांनो, हे कशासाठी सांगायचे? यदा कदाचित आपल्याला माहिती असावं, जर एखाद्या वेळेस ना जाणे चुकून एखाद्या पेपर सेटरनं आपल्याला असं विचारलं की भगवती या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप लिहा, त्याच्यासमोर तिथं दिलेलं असतं, त्यावेळेस आपल्याला नदी शब्द पाठ असणं गरजेचा आणि नदीनुसार भगवतीचे रूप आपल्याला लिहिता यावेत. मग जेवढे काही पुल्लिंगी शब्द आहेत त्या शब्दाला दीर्घ इकारांत ई लावल्यानंतर ही शब्द नदीप्रमाणे म्हणजे स्त्रीलिंगाप्रमाणे चालताना आपल्याला पाहायला मिळतात. यामध्ये जगत प्रमाणे वत शब्द जगतप्रमाणे चालतात, तर इन्नंतामध्ये ते भावींप्रमाणे चालतात. आता परत एकदा यावर्षी आपल्याला शब्द कोणते पाठ करायचे? भगवत, श्रीमत, त्याच्यानंतर शशीन, आता पुढे अनंत, राजन आणि आत्मन याचे स्त्रीलिंगी रूप होत नाहीत, नपुसकलिंगी रूपे होतात नामन आणि वर्तमन. त्याच्यानंतर चकारांत शब्द आपल्याला पाहिजे. पुल्लिंगी शब्द आहे पयोमुच, पाणी देणारा, जसं त्याला आपण वारीमुच, जलदमुच असं सुद्धा म्हणू शकतो. त्याच्यानंतर वा चकारांत स्त्रीलिंगी शब्द, नपुसकलिंगी शब्दाचे रूपे आपल्याला इथे पाहायला मिळत नाहीत. त्यानंतर जकारांत शब्द वनिज, श्रज. वनिज हा पुल्लिंगी शब्द आहे, श्रज हा स्त्रीलिंगी शब्द आहे. नपुसकलिंगी शब्द आपल्याला पाठ करायला मिळत नाहीत किंवा नाहीत यामध्ये. त्याच्यानंतर शकारांत एकच शब्द पाहायला मिळतो, दिश, आणि याप्रमाणे चालणारा दृश्य हाच शब्द इथे आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे आज आता आपण जर आता दहावीच्या दृष्टिकोनातून शब्दांचं जर आपण विवेचन केलं किंवा पाहिलं तर आपल्याला असं लक्षात येतं, भगवत, श्रीमत, त्याच्यानंतर शशीन, राजन, आत्मन, नामन, वर्तमन, पयोमुज, वाच म्हणजेच वाच चकारांत, त्याच्यानंतर वनिज, दिश हे शब्द आपल्याला या वर्षीसाठी पाठांतरासाठी आहेत. तुम्ही म्हणाल बाप रे सर, एवढे शब्द कसे पाठ करायचे आणि हे लक्षात कसे ठेवायचे? सोपी पद्धत सांगण्यासाठी तर मी आहे. चला पाहूया सोपी पद्धत कोणती. भगवत वत प्रत्ययांत विशेषणम पुल्लिंगम शब्द याप्रमाणे. आता काय लक्षात ठेवायचं हे ध्यानात घ्यायचं आणि आपण एकदा शब्द म्हणू आणि याप्रमाणे चालणारे शब्द सुद्धा म्हणू. एकवचन, द्विवचन, बहुवचन, विभक्ती. भगवान, भगवंतो, भगवंतः प्रथमा, भगवंतम, भगवतो, भगवतः द्वितीया, भगवता, भगवद्भ्यां, भगवद्भिः तृतीया, भगवते, भगवद्भ्यां, भगवद्भ्यः चतुर्थी, भगवतः, भगवद्भ्यां, भगवद्भ्यः पंचमी, भगवतः, भगवतो, भगवतां षष्ठी, भगवती, भगवतो, भगवत्सु सप्तमी. हे भगवन, हे भगवंतौ, हे भगवंतः संबोधन. तुम्ही म्हणा सर मला तरी तर तुम्ही काहीच सांगितलं नाही, कसं लक्षात ठेवायचं? आता लक्षात ठेवण्यासाठी या शब्दाचे तृतीयेपासून ते पंचमीपर्यंत द्विवचनाची रूपे सारखीच होतात, हे लक्षात ठेवायचे. त्याच्यानंतर भगवद्भिः हा एकच शब्द पाहायला मिळतो. त्याच्यानंतर भगवंतः भगवंतः संबोधनामध्ये बहुवचनात सारखेच पाहायला मिळतात. परत पुन्हा हे दोन शब्द सारखेच आहेत, हे दोन शब्द सारखेच आहेत. इथे भगवान आहे, इथे भगवन आहे, इथे ई प्रत्यय लागतो, इथे विसर्ग येतो दोन ठिकाणी, इथे ता आ आणि इथे येतो ए. आलं की नाही लक्षात बघा बरं आता. म्हणजे आपण जर भगवान भगवंतम इथे तम प्रत्यय घेऊन तम ता ते ताह ताह ती वन, काय लक्षात राहणार नाहीये. वान तम ता ते ताह ताह ती वन या पद्धतीने तो तो भ्याम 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 तोह तोह तो अंतः. आता हा शब्द कुठे पाहायला मिळतो बघा बरं, परत पुन्हा आणखीन हा इथे पाहायला मिळतो, हे इथे हे दोन शब्द. अशा पद्धतीनं जर आपण शब्द जर ध्यानात ठेवले तर सहजपणे आपल्याला शब्द पाठ होतात. पण आपलं कसं होतंय, मारट्टा मोकळ्या मनानं आपण काय करत असतो, पाठच करतो आणि मग परीक्षेच्या पिरियडमध्ये आपल्याला लिहायला अवघड जातं. त्याच्यानंतर आणखीन भ्यह भ्यह दोन, त्याच्यानंतर षष्टी वेगळा, सु, हे तर आपल्याला माहितीच आहेत. मग एवढे जर प्रत्यय आपण सहजपणे लक्षात ठेवले तर शब्द पाठ होतो. पण आपलं कसं होतंय, शब्द पाठ करायचं देतो आपण सोडून, व्यवस्थित न पाठ केल्यामुळे, काळजीपूर्वक न वाचल्यामुळे आपल्याला शब्द पाठ होत नाहीत. परत एकदा या शब्दाचं या शब्दाप्रमाणे चालणारी आणखीन कोणती कोणती शब्द आहेत ते आपण आता पुढे पाहूया. मात्र एवढं ध्यानात ठेवा की हे शब्द तुम्हाला वहीमध्ये लिखाण करायचे आहेत. तुम्ही मला सर लिहिणे 2 तास 3 तास दिवसातून अर्धा अर्धा तास जरी या विषयासाठी दिला तर पैकीच्या पैकी मार्क इथे सहज मिळू शकतात. चला पुढचा शब्द याप्रमाणे चालणारा भगवत इव अन्य शब्दाः क्षमावत हिमवत बलवत दयावत. आता ही शब्द मी तुम्हाला फास्ट पद्धतीने म्हणून दाखवतो. क्षमावत व्रत प्रत्ययांत विशेषणम पुल्लिंगी शब्द. क्षमावान क्षमावंतौ क्षमावंतः प्रथमा, क्षमावंतं क्षमावंतौ क्षमावंतः द्वितीया, क्षमावता क्षमावद्भ्यां क्षमावद्भिः तृतीया, क्षमावते क्षमावद्भ्यां क्षमावद्भ्यः चतुर्थी, क्षमावतः क्षमावद्भ्यां क्षमावद्भ्यः पंचमी, क्षमावतः क्षमावतोः क्षमावतां षष्ठी, क्षमावती क्षमावतो क्षमावत्सु सप्तमी. हे क्षमवन, हे क्षमवंतौ, हे क्षमवंतः, संबोधन. शब्द कोणता पाठ करायचा आहे? भगवत. भगवत प्रमाणे हा शब्द चालवायचा आहे. स्क्रीनशॉट काढून घ्या, नाहीतर पुन्हा एकदा डबल व्हिडिओ पहा. ओके, चला पुढचा शब्द हिमवत. हिमवत वत प्रत्ययांत विशेषणम पुल्लिंगी शब्द. हिमवान हिमवंतो हिमवंतः प्रथमा हिमवंतम हिमवंतो हिमवतः द्वितीया हिमवता हिमवद्भ्याम हिमवद्भिः तृतीया हिमवते हिमवद्भ्याम हिमवद्भ्यः चतुर्थी हिमवतः हिमवद्भ्याम हिमवद्भ्यः पंचमी हिमवत हिमवतोः हिमवतां षष्ठी हिमवती हिमवतो हिमवत्सु सप्तमी. हे हिमवन हे हिमवंतो हे हिमवंतः संबोधन. आणखीन पुढचा कोणता? बलवान. बलवान बलवंतो बलवंतः प्रथमा बलवंतं बलवतो बलवतः द्वितीया बलवता बलवद्भ्यां बलवद्भिः तृतीया बलवते बलवद्भ्यां बलवद्भ्यः चतुर्थी बलवतः बलवद्भ्यां बलवद्भ्यः पंचमी बलवतः बलवतो बलवतां षष्ठी बलवती बलवतो बलवत्सु सप्तमी. हे बलवन हे बलवंतो हे बलवंतः संबोधन. फास्टमध्ये शब्द तुम्हाला लिहून घ्यायचे, स्क्रीनशॉट काढून घ्या. त्याच्यानंतर पुढचा शब्द शेवटचा दयावत. वत प्रत्ययांत विशेषणम पुल्लिंगी शब्द. दयावान दयावंतो दयावंतः प्रथमा दयावंतम दयावंतो दयावतः द्वितीया दयावता दयावद्भ्यां दयावद्भिः तृतीया दयावते दयावद्भ्यां दयावद्भ्यः चतुर्थी दयावतः दयावद्भ्यां दयावद्भ्यः पंचमी दयावतः दयावतो दयावतां षष्ठी दयावती दयावतो दयवत्सु सप्तमी. हे दयावान हे दयावंतो हे दयावंतः संबोधन. आली की नाही मजा? हां, असे पाठ करावं लागतात तवा शब्द पाठ होतात, नाही तर बस एक शब्द पाठ केला आणि सर मला झोप यायली, मग झोपी जा, काय करणं आहे मग आपल्या जीवनाचं. आलं लक्षात? याच पद्धतीने शब्द पाठ करा. त्याच्यानंतर आता आला मत प्रत्ययांत. जर भगवत चांगला पाठ झाला तर श्रीमत सुद्धा त्याच पद्धतीने पाठ झाला. संपला विषय. किती सोपं आहे हो हे. पण आपण कसं करतो, जाऊ द्या जे आहे ना ते आहे ना. बघा बरं तिकडं काय होतं भगवान, इकडं काय श्रीमान. श्रीमान श्रीमंतो श्रीमंतः प्रथमा श्रीमंतम श्रीमंतो श्रीमतः द्वितीया श्रीमता श्रीमद्भ्यां श्रीमद्भिः तृतीया श्रीमते श्रीमद्भ्यां श्रीमद्भ्यः चतुर्थी श्रीमतः श्रीमद्भ्यां श्रीमद्भ्यः पंचमी श्रीमतः श्रीमतो श्रीमतां षष्ठी श्रीमती श्रीमतो श्रीमत्सु सप्तमी. हे श्रीमन इथं मात्र ध्यानात ठेवा, तिकडे पण भगवतमध्ये पण ध्यानात ठेवा आणि इथे पण ध्यानात ठेवा. इथं श्रीमन आहे. श्रीमन श्रीमंतो श्रीमंतः संबोधन. एवढे सोपे आहेत ते. भगवत शब्द जर नववीला पाठ केला असता तर भगवान यावर्षी पाठ झाला असता, नाहीतर मंदिरातला भगवान तर तुम्हाला दिसलाच दिसला समजायचं. भगवत आदरार्थी सर्वनाम शब्द, भगवती आदरार्थी स्त्रीलिंगी शब्द, त्याच पद्धतीने हे शब्द चालतात. हीच पद्धत सांगत होतो ना मी तुम्हाला केव्हाची. मग तुम्हाला पाठ करण्याची हीच पद्धत सांगतोय. नववीला शब्द तुम्ही पाठ केलेला आहे, फक्त आपल्याला आठवत नाही. आलं लक्षात? काल काय खाल्लं तेच आठवत नाही तर सर नववीचं कशाला सांगताय? म्हणून भगवत भवत शब्द जर पाठ असेल तर भगवत शब्द पाठ झाला. बघा बरं, डबल पाठ करायची गरज आहे का? नाही. ह्याच पद्धती वापरायच्यात आपल्याला. त्याच्यानंतर याप्रमाणे चालणारे शब्द हनुमत, बुद्धिमत, शक्तिमत, तीन शब्द आहेत, ते आपण चालवून पाहूया. पहिला हनुमत, मत प्रत्ययांत विशेषण पुल्लिंगी शब्द. हनुमान हनुमंतौ हनुमंतः प्रथमा, हनुमंतम हनुमंतौ हनुमंतः हनुमतः द्वितीया, हनुमता हनुमद्भ्याम हनुमद्भिः तृतीया, हनुमते हनुमद्भ्याम हनुमद्भ्यः चतुर्थी, हनुमतः हनुमद्भ्याम हनुमद्भ्यः पंचमी, हनुमतः हनुमतो हनुमतां षष्ठी, हनुमती हनुमतो हनुमत्सु सप्तमी. हे हनुमन, हे हनुमंतौ, हे हनुमंतः संबोधन हनुमन, हे मात्र ध्यानात ठेवा. त्यानंतर पुढे बुद्धिमत, बुद्धिमान बुद्धिमंतौ बुद्धिमंतः प्रथमा, बुद्धिमंतं बुद्धिमंतौ बुद्धिमतः द्वितीया, बुद्धिमता बुद्धिमद्भ्यां बुद्धिमद्भिः तृतीया, बुद्धिमते बुद्धिमद्भ्यां बुद्धिमद्भ्यः चतुर्थी, बुद्धिमतः बुद्धिमद्भ्यां बुद्धिमद्भ्यः पंचमी, बुद्धिमतः बुद्धिमतोः बुद्धिमतां षष्ठी, बुद्धिमती बुद्धिमतो बुद्धिमत्सु सप्तमी. हे बुद्धिमान, हे बुद्धिमंतो, हे बुद्धिमन, हे बुद्धिमंतो, हे बुद्धिमंतः संबोधन. स्क्रीनशॉट काढून घ्या. त्यानंतर शेवटचा शक्तिमान होता का? शक्तिमान आमच्या वेळेस चालू होतं. शक्तिमान नावाचं सिरियल आम्हाला पाहायला मिळालं. तुमच्या काळात होतं की नाही मला माहिती नाही. तो शक्तिमान नाही इथे, हा आताच सांगायलो. पाठ करायचं व्यवस्थितरित्या आणि आपण आपले मार्क घ्यायचे, तालिका पूर्ण करायच्या. शक्तिमान शक्तिमंतौ शक्तिमंतः प्रथमा, शक्तिमंतं शक्तिमंतौ शक्तिमतः द्वितीया, शक्तिमता शक्तिमद्भ्यां शक्तिमद्भिः तृतीया, शक्तिमते शक्तिमद्भ्यां शक्तिमद्भ्यः चतुर्थी, शक्तिमतः शक्तिमद्भ्यां शक्तिमद्भ्यः पंचमी, शक्तिमतः शक्तिमतो शक्तिमतां षष्ठी, शक्तिमती शक्तिमतो शक्तिमत्सु सप्तमी. हे शक्तिमान, हे शक्तिमंतो, हे शक्तिमन, हे शक्तिमंतो, हे शक्तिमंतः संबोधन या पद्धतीने चालवायचे आहेत. आज आपण भगवतप्रमाणे 4, श्रीमतप्रमाणे 3 या शब्दांची पूर्ण तुम्हाला माहिती दिलेली आहे. तुमच्या वहीमध्ये ती नोंदवा. ओके, या पद्धतीनं आपण ते पाहू शकतो. आता याप्रमाणे चालणारे पुढचे कोणते शब्द आहेत ते आपण उद्याच्या तासिकेमध्ये घेणार आहोत. दररोज जर तुम्हाला याच्यातला वेळ जर कुणाला हे वाटत असेल तर त्यांनी काय करायचं आहे की सर मला वेळ तुमचा दुसरा तुम्ही मला देऊ शकता किंवा दुसरा वेळ तुम्ही मला सांगू शकता. तत्पूर्वी इथे एक मी तुम्हाला एक माहिती देत आहे. एक ॲप आहे जे मी बनवलेलं आहे मामा स्मार्ट म्हणून. यामध्ये सुद्धा तुम्हाला जर यायचं असेल तर तुम्ही इथे येऊ शकता. इथे सगळे व्हिडिओ कोर्स उपलब्ध आहेत. ऑल इंडिया स्कूल लेवल, आपण बोर्डाचे आहोत, मग बोर्डामध्ये आपल्याला इथे हे माझे व्हिडिओ कोर्स आहेत. एकूण 32 व्हिडिओ, यामध्ये आणखीन काही व्याकरणाचे व्हिडिओ ॲड करायचे आहेत. संस्कृत कोर्स पूर्णपणे 599 रुपयाला तो तुम्हाला मिळणार आहे. आलं लक्षात? 599 रुपये. लोकवाणी याचे पण व्हिडिओ नंतर येणारच आहेत. आणि हा पण इथे 10वीचा एक संयुक्तचा, यामध्ये पण 10 व्हिडिओ आता टाकलेले आहेत. हे व्हिडिओ ॲड होत जातील. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, इथे तुम्हाला पूर्ण नाव लिहायचं आहे तुमचं, तुमचा ईमेल ID लिहायचा आहे, त्याच्यानंतर तुम्हाला फोन नंबर लिहायचा आहे. इथे तुम्ही तुमच्या मनाने कुठलाही 8 अंकी पासवर्ड तयार करून घ्यायचा आहे आणि साईनअप करून घ्यायचं. म्हणजेच तुम्ही ऑटोमॅटिकली या ॲपमध्ये तुमच्या मोबाईलमध्ये ते डाउनलोड होणार आहे. जर कुणाला हे घ्यायचंच असेल तर तुम्ही हे घेऊ शकता. परत एकदा इयत्ता 10वीसाठी किंवा इतर विषयासाठी सुद्धा जर तुम्ही CBSE पॅटर्नमधले विद्यार्थी असाल, ऑल इंडिया CBSE pattern, हे सगळे व्हिडिओ कोर्स इथे उपलब्ध आहेत. पहिलीपासून ते 12वीपर्यंत सगळे व्हिडिओ कोर्स तुम्हाला यामध्ये पाहायला मिळतील. ECBC सुद्धा इथे व्हिडिओ कोर्स उपलब्ध आहेत. आणि काही नाही, 200 रुपयाला 2-3 2-3 सहजपणे तुम्हाला माहिती असलेले. त्याचबरोबर आज आपण जर बोर्ड पॅटर्नच्या ऐवजी आपण टेस्ट सिरीज जर घेतल्या तर इथं एक्झाम आहेत, तुम्हाला कुठल्याही वर्गाची एक्झाम इथे घेता येईल. आलं लक्षात? टेस्ट सिरीजसुद्धा उपलब्ध आहेत.
आतापर्यंत एवढ्या विद्यार्थ्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून या ॲपमध्ये अनेक मार्क मिळवलेले आहेत. पैकीच्या पैकी मार्क घेणारे 4044 विद्यार्थी इथे तुम्हाला पाहायला मिळतात. यातले काही विद्यार्थी पासआउट होऊन गेलेले आहेत. आलं लक्षात? तुम्ही पण इथे येऊ शकता. हा एक चांगला प्लॅटफॉर्म आहे. तुम्हाला काही ई कंटेंटसुद्धा पाहिजे असतील तर जे कोणी यामध्ये भाग घेतील, हा कोर्स खरेदी करतील, त्यांना हे दिलं जाणार आहे. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये उद्या. ओके, पुढच्या व्हिडिओमध्ये.